आम्ही कार्यकारी संचालकांना निवेदन दिलेलं आहे की यापूर्वी आमची मागणी होती की सभासदांना शेअरच्या भांडवलावर परतावा काय दिला जात नाही, तर त्याच्या बदल्यात किमान दहा किलो साखर मोफत देण्याची मागील अनेक वर्षापासून मागणी होती. परंतु मागील एक दोन वर्षापूर्वी एका सभासदाला प्रति महिना सात किलो साखर देण्याचं संचालक मंडळानं जनरल मिटिंग पुढे मान्य केलेलं होतं आणि मागील दोन तीन महिन्याच्या निवडणुकीच्या वेळेला विद्यमान माजी माजी संचालक मंडळांनी व विद्यमान संचालक मंडळांनी जाहीर केलं होतं की आम्ही मोफत साखर घरपोच देऊ. परंतु आता असं कळतं की पाच किलो साखर दिली जाते, या एका वेळा पन्नास किलोवर राहिलेली दहा किलो दीपावलीला आणि सात किलोचा तो हिशोब होत नाही, प पाच किलोनं दिली जाते असं कळल्यानंतर आम्ही त्यांना निवेदन दिले. तर आमची अशी मागणी आहे की किमान दहा किलो साखर आम्हाला मोफत द्यावी, जर देता येत नसेल दहा तर मागील वर्षीची सात किलो तरी कायम करावी आणि सात किलो साखर ही मोफत द्यावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यापेक्षा कमी देऊ नये.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या अनेक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांची मागणी होती की सभासदांना इतर सहकारी साखर कारखान्याप्रमाणे साखर जी दोन रुपये किलो असेल किंवा त्या त्यामध्ये वाढ करण्याच्या बाबत असेल मागणी सभासदांची वारंवार त्या ठिकाणी करत होते. पण त्यावेळेस ज्या सर्वसाधारण सभेमध्ये सात किलो साखर पाच किलोची सात किलो केली, जो सात रुपये दर होता त्याचा दहा रुपये केला, दहा किलो दहा रुपये किलो प्रमाणे त्या ठिकाणी करण्यात आला. आणि तेच पुढं एक दोन वर्षानंतर पंचवीस ते तीस हे निवडणुकीच्या वर्षामध्ये निवडणूक समोर डोळ्यापुढे ठेवून त्या ठिकाणी मोफत घरपोच साखर देण्याची घोषणा त्या ठिकाणी विद्यमान चेअरमन त्यावेळेस तत्कालीन होते त्यांनी केली. त्याच्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. निवडणुकीची प्रक्रिया पार पडल्यानंतर आज सभासद ज्यावेळेस साखरेचं कार्ड घ्यायला गेले त्यावेळेस त्या ठिकाणी प्रति महिना एक पाच किलो साखर देण्याचं त्या साखरेच्या साखर कार्डवरती त्या ठिकाणी नोंद केलेली आहे. आणि राहिले दहा महिन्याची साखर पाच किलो प्रमाणे म्हणजे पन्नास किलो साखर देण्याचं त्या ठिकाणी कार्डवर आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी त्यांनी दीपावली म्हणून जो एक कॉलम दोन महिन्याचा ठेवलेला आहे त्याच्यामध्येही लोकांचा गैरसमज आहे, म्हणजे नक्की ते कशा पद्धतीने त्या दोन महिन्याची साखर देणार आहे. आणि पाच किलो प्रमाणे जर केलं तर वरची जी साखर कमी येत्या दोन किलो त्याच्यामध्ये बी लोकांचं चर्चा चालू आहे, त्याच्या अनुषंगानं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज जे इलेक्शनमध्ये जाहीरनाम्यामध्ये असेल किंवा त्यांनी जी इलेक्शन पूर्वी ते जी घोषणा केलेली होती की मोफत घरपोच साखर देण्याबाबतची, अशी कुठं त्यांच्याकडून झालेलं दिसत नाही. आणि नेहमीप्रमाणे जसं मागणी सभासदांची सर्वसाधारण सभेमध्ये होती की आम्हाला वाढवून साखर द्यावी, आमचं कुटुंब वाढलेलं आहे त्या ठिकाणी किंवा इतर कारखान्याप्रमाणे द्यावी, ते ज्या पद्धतीनं हाणून पाडलं आणि सभासदांच्या डोळ्यामध्ये धुळफेक केली आणि त्या ठिकाणी सात रुप सात किलो साखर आणि दहा रुपये किलोने केली, तसंच ही निवडणुकीपूर्वी दिलेलं आश्वासन मोफत घरपोच साखर ते कुठं त्याच्यातून सकारात्मक भूमिका दिसत नाही सभासदांच्या विषयी आणि सभासदांच्या मध्ये गैरसमज असल्यामुळं आज जी ही निवेदन आम्ही दिलेलं आहे त्या निवेदनाचा संचालक मंडळ चेअरमन त्या ठिकाणी विचार करावा आणि सभासदांना एक संभ्रमातून आणि त्यांच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी देण्याची भूमिका संचालक मंडळाने ठेवली पाहिजे. आज हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून सह्याद्री सहकारी साखर कारखाने निर्मिती झालेली आहे आणि त्या पद्धतीने जे आपण आश्वासन देता त्या पद्धतीने पाळली गेली पाहिजेत अशीच आमची मागणी आहे. आपण त्या पद्धतीनं जी आश्वासन दिलंय तशी कारवाई करणं बंद, त्या पद्धतीनं लोकांना गैरसमज आहेत ते गैरसमज दूर करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.